खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. या प्रश्न प्रकारासाठी तुम्हाला पहिले दोन प्रश्न हे अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यानंतर बघा, तिसरा देखील प्रश्न तुम्हाला महत्त्वाचा असणार आहे. तिसरा प्रश्न ऑलरेडी बऱ्याच वेळा बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. त्यानंतर बघा, पुढील विधाने चुकी बरोबर ते सहकारण स्पष्ट करा. आता बघा, ह्या प्रश्न प्रकारात महत्त्वाचे असणार आहे. शेवटचा आणि पाचवा धडा आहे भारतीय लोकशाही समोरील आव्हाने. आता बघा, या धड्यामध्ये पण तुम्हाला रिकाम्या जागा. त्यानंतर तिसरा प्रश्न, खालील प्रश्न कोणते प्रयत्न केले जातात?
प्रश्न येऊ शकतो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असेल. मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत देशपांडे.
स्वागत आहे. जे पण कोणी लाईव्हला जोडले कमेंट करा प्लीज. श्री स्वामी समर्थ. नवीन जुडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Like subscribe please. Shri Swami Samarth. जे पण कोणी लाईव्हला जोडलेला आहात प्लीज कमेंट करा आणि स्क्रीन स्क्रीनवरती डबल टच करून लाईव्हला लाईक करा. कुठून सपोर्ट करत आहात लाईव्हला? जो भी कोई जुड़े हैं लाइव को लाइव को लाइक कर दीजिए और कमेंट करते रहिएगा प्लीज़.
सात जणांची वॉचिंग आहे, प्लीज कमेंट करा. जब भी कोई जुड़े हैं लाइव से प्लीज़ कमेंट कीजिएगा कहाँ से सपोर्ट कर रहे हैं. स्क्रीन पे डबल टच करके लाइव को लाइक कर दीजिए प्लीज़. जो भी कोई लाइव से जुड़े हैं स्क्रीन पे डबल टच करके लाइव को लाइक कर दीजिए. नए जुड़े हैं तो चैनल को सब्सक्राइब कीजिए. स्क्रीन पे डबल टच करके लाइव को लाइक करना है और कमेंट कीजिए कहाँ से सपोर्ट कर रहे हो.
हॅलो, आप्पा कुठे आहे सांग?
शुक्रिया जी, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया. कमेंट कीजिएगा प्लीज़, जो भी कोई जुड़े हैं कमेंट करा प्लीज़. जे पण कोणी जुडलेलं आहे,
बोलण्यामध्ये बोल की घरी आहे, ऑफिसमध्ये आहे, मीटिंगमध्ये आहे. आणि जरा थोडं सांग
जे पण कोणी जुडले लाईव्हला लाईक करा प्लीज.
आप्पा म्हणून नाही, ते दुसरंच कोणतरी.
श्री स्वामी समर्थ. जे पण कोणी लाईव्हला जुडलं आहे कमेंट करा प्लीज. पाणी चालू केले, येऊन घेऊन जावा. नऊ जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा प्लीज. नऊ जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा. स्क्रीनवरती डबल टच करून लाईव्हला लाईक करा. कुठून सपोर्ट करत आहात कमेंटमध्ये सांगा. दहा जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा प्लीज़. जो भी कोई जुड़े हैं लाइव को लाइक कर दीजिए. मोबाईल धर.
लाईव्ह चालू आहे.
स्क्रीनवरती डबल टच करून लाईव्हला लाईक करा प्लीज. दहा जणांची वॉचिंग आहे आणि कमेंटही करा. हे ओढण्या मला मोबाईल मागायला नाही तुम्ही आणि ओढण्या. अकरा जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा प्लीज आणि स्क्रीनवरती डबल टच करून लाईव्हला लाईक करा. जो भी कोई जुड़े हैं कमेंट कीजिएगा प्लीज़. आतला नाही एखादं.
किचनचा नंबर आहे का? म्हणजे माझ्या शब्दाकडे लक्ष देत नाही. वाईट टाकलं नंबर आहे.
नऊ जणांची वॉचिंग आहे. काटोट्यान लाव जण वर करीत. तेरा जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा प्लीज आणि लाईव्ह को लाईक कर दीजिए.
बोल ना. येते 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 पाटलं.
हां शंकर दादा नमस्कार. ताईसाहेब दादाला सांगा संध्याकाळी तरी फोन करायला, नाही तर तुमचा तरी नंबर द्यायला सांगा. हा करतील दादा आज. जे पण कोणी जुडले लाईव्हला लाईक करा प्लीज. कशा आहात दादा?
सांग की.
कशा आहात दादा? खूप खूप धन्यवाद लाईव्हला जुडल्याबद्दल.
हॅलो.
चालू केले संध्याकाळी बोल.
दहा जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा प्लीज. जे पण कोणी लाईव्हला जुडलेलं आहेत आज करायला सांगते दादा.
काय करतो?
कसे आहे दादा?
हे बाय, हे ते बसून धडा मला बारीक करून दे.
खूप खूप धन्यवाद. दहा जणांची वाचिंग आहे.
कधी
ते व्हाईट कलरच्या पिशवीत आहे बघा,
तिथं सांगून ठेवलं सर.
ते तर कपाटात. बारा जणांची वॉचिंग आहे. कमेंट करा प्लीज, जे पण कोणी लाईव्हला जुडलेलं आहे. स्क्रीनवरती डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. कुठून सपोर्ट करत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. घ्या दादा चहा घ्या.
एक जणचा नंबर काढून एक फोन मारा.
ताई मी ठीक आहे, मी संध्याकाळी येतो लाईव्हवरती. ओके, काही हरकत नाही दादा, खूप खूप धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल.
तिकडे फोन मारा, तुमच्या ऑफिसमध्ये हॅलो.
चालेल चालेल. पाणी ओतायला पाहिजे त्यात आधी बघा.
तिथं मला दोन दोन नंबर आहे ते.
त्यात आहे की नाही बघू, आणि इकडे बघून सांगते. दहा जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा प्लीज, जे पण कोणी लाईव्हला जुडलेला आहात.
मग चिक्कू लावलं होतं का काय नाही.
हो, बिया टाकलाय तुम्ही. मला काय तर आणले पेपर हात आहे बघ.
पेपर.
हां पेपर
पेन पण धर तुझं.
पेपर आणि पेपर
धर, पेन पण घे तुझं.
एवढं कशाला?
येत ते सोडलं आणि येतो माणसं. हे हे कशाच असतं ते?
येत पण येत पण बंद हो गई. काय माहित नाही. पाला
ते कशाच असत?
चिक्कू.
हे आता दिलेलं खरं.
हम्म होय होय, स्मेल बघा, स्मेल बघा जरा टाकले बघा.
मग मग राहू दे, चिक्कू यायला लागले ह्या नंतर बी काढून काढून साईडला लावता येईल की.
हम्म टाकले बघा, स्मेल बघा त्याचं.
ते राहू दे, मला करून देतो.
चप्पल दे. दहा जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा प्लीज.
पाठवा तुझं.
काय?
कोणी यांचं बोला कर. हा मी यांचं बोला कर.
हां वरती गेले.
पण मी आतच.
सहा जणांची कमेंट आहे, कमेंट करा प्लीज. स्क्रीनवरती डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या. कुठून सपोर्ट करत आहात? जे पण कोणी वॉचिंग करत आहे, सी सी टी व्हीवरून खाली या please. C C T V से नीचे आके प्लीज़ कमेंट कीजिएगा, कमेंट बॉक्स में आइएगा और कहाँ से सपोर्ट करें कमेंट में बताइए.
कुठं तरी आलंय का?
हम्म
कुठं तरी आल्यात डबल करून लागले की.
हम्म
तू कुठे गेलतस का?
कॉक कॉक बंद होती.
तुला कोणी सांगितलं होतं?
झालं का फोन?
बारीक कर.
हम्म
डबल नाही केलं.
पाच जणांची वॉचिंग आहे. कमेंट करा प्लीज आणि स्क्रीनवरती डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
इप्पू यंदा वाला येतो वाच का बघ यंदा वारतील का इकडं ऑन ऑन इकडं इप्पूच यांना अगो आ टाईम टाईम सिग्नल म्हणताना इप्पू वारत का लाईक का असला बांधीला मग यंदा बंदच बघ क्लिअर कट नवा वार वान्स होत गेला मग यंदा वारतील का येत अंदाज त्यांना नोटिफिकेशन जातं ना की बाबा हे नाव मग आता येऊ या पाहिजे.
हं. येत येत बरं लाद. हं. हं. हॅलो, हाय रेश्मा ताई, नमस्ते ताई, कशा आहात? नाही, संध्याकाळी सात ते नऊ आज असंच घेतलं होतं. प्रियंका ताई, कशा आहात? बरं आहात का?
नुसतं आपण लिखत करणार नाही कशाला
धन्यवाद धन्यवाद लाईव्हला जुडल्याबद्दल. कशा आहात प्रियंका ताई? तुम्हाला काय संध्याकाळी वेळ भेटे ना काही नाही म्हटलं प्रियंका ताई का बघूयात चला लाईव्हला.
चिकट
कशा आहात? चहा पण झालं का?
थोडं
धन्यवाद धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल.
ताकद नाही लागत. पलटी कर, पलटी कर समज असं.
ही आहे ना.
हा, फोल्ड कर. केलं का फोल्ड? कागद कागद फोल्ड कर की इकडनं कुठून तरी एकीकडनं फोल्ड कर.
हं. हो ताई, मी बरी आहे. असेच मस्त मजेत राहा. आणि काय म्हणताय, चहा पण झालं?
हे करून
दावत आहे ना.
जड ते डायरेक्ट डायरेक्ट हा
मला तुम्ही दिसलेच नाहीत. आम्ही येतो संध्याकाळी लाईव्हला सात ते नऊ. आता मी कॅमेरा असं बॅक कॅमेरा केलेला आहे. हे बघा आमचं अंगण आहे, अंगण. नारळाची झाडं आहेत. मग आणि काय म्हणताय, चहा पाणी वगैरे झालं की नाही?
सेपरेट कर नाही ढीक केल्यावर तिथं बारीक होईल.
श्री स्वामी समर्थ.
दुसऱ्या वेळी आपण
पाच जणांची वॉचिंग आहे. हम्म.
जास्त बोलू.
बघा ना.
ते दिसलं की त्याच्यावर हे येते ना, तेच होते.
होय.
हिसाब द्यायला लागते सगळ्यांचं.
हम्म. नऊ जणांची वॉचिंग आहे. प्लीज लाईव्हला लाईक करून कमेंट करा.
जरा चुरा झालेला दे. चुरा असं पाकडून काढायचं. चुरा जरा दे, दे जरा चुरा झालेला.
नाही झालेलं आहे शं थोडंफार.
हं.
श्री स्वामी समर्थ. आठ जणांची वॉचिंग आहे. प्लीज लाईव्हला लाईक करा, स्क्रीनवरती डबल टच करून आणि कमेंटही करा. कुठून सपोर्ट करत आहात कमेंटमध्ये नक्की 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 सांगा, जेणेकरून आम्हालाही समजेल की कुठून सपोर्ट करत आहात.
पाठीमागं काय तरी बसायचं. पाठीमागे जाऊन पेरू घ्या.
श्री स्वामी समर्थ.
पाच जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा प्लीज. श्री स्वामी समर्थ. सहा जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा प्लीज.
एकटीच का वाटत बघ तसं तो आठवलेला.
नाही अगं मी धडा करत होते.
बघितला.
आणते मोबाईल. शेवटी झिरो थ्री आहे बघ. दा सुशांत सुतार न्यू म्हणून टाकली, तेच आहे वाटतं बहुतेक.
न्यू न्यू यार.
हम्म. त्याचं हे दुसरंच कोणतं सुशांत
ते भावाचं आहे का?
कशाला पाहिजे? अकरा जण कमेंट करा प्लीज, जे पण कोणी लाईव्हला जुडलेलं आहे. अकरा जणांची वॉचिंग आहे. स्क्रीनवरती डबल टच करून लाईक करा, कमेंट करा.
ओरडा लागली ती कोण आहे?
इकडं
इतकं खरं ते जरा प्यायला पाणी आण.
ए ड्रम किती बाकी आहे वरती? सात जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा प्लीज. कुठून सपोर्ट करत आहात?
म्हणजे कॅप पण दे ग.
स्क्रीनवरती डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
बघा मित्रांनो, दोन पैलवान यायला लागलेत. त्यांना पैलवान मी यासाठी म्हणतोय कारण आताच्या युगामध्ये ही जुनी माणसं म्हणजे पैलवानसारखेच आहेत. आताच्या मुलांच्यात काय दम नाही हो. आणि हे बघा बघा आले बघा, हे काय ह्याला म्हणायचं पैलवान. आताच्या मुलांच्यात काय दम, हे खरे पैलवान.
काय सांगितले बाबा केलीस?
होय ना.
आताचे मुलं हे बघा, हे गाडीवरनं जात चालायचं म्हणजे यांच्यात दम नाही.
बिगड. मम्मी
विठ्ठला चहा बनवायला सांग दिलाच.
सात जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा प्लीज.
चहा नाही
थोड्या
क्या हुआ?
थोड्या वेळानं अभ्यास करा.
हां, किसको बुलाने का नाही. गाडी दोन मिनिटात पडते बघ.
झालं. हँडल काय काय
म्हणजे पडते तर पडतेच आणि चावी घेऊनच जा ना, हँडल लॉक काय करण्यापेक्षा आपण.
बसली
हां, नाही तर जाने पुढं सरकून ठेवू मग आत्ताच. नाही जात ते तसं पुढं पिंका. हँडल लॉक आहे म्हणजे नाहीच जात ते, त्याला पर्याय नाही. तुम्ही वापस एकदा राऊंड मारशील चिंचणी माया का तीच मालगाव. खरं सांगताना सामान घेऊन जायला मी
हाय. अ मागाय पाणी मागाय पाणी मागाय. आई की मम्मी लवकर.
पूर्ण टाकी मोकळी झाली नाही.
मम्मी ए मम्मी ये की लवकर.
बँकेच्या खिशात नाही तर मग मशीनवर, नाही तर फ्रीजवर.
त्याच्यावर काय आहे?
स्पीकर ऑन आहे काय?
मी नाही
स्पीकर ऑन आहे का?
चालू केलंय.
केलं.
सुक्या पैसे लाव बस राहिलं.
निघत काढ गो आई तुला निघत वाई काढ बोला हे तर कांच तर वाचत गाव.
वाचमान वाचक माणूस नन पाच याला वारात का मग यांना येत नाही बी वारतील. कावळा आज पण ओरडा लागलाय, काय कारण? लाईव्हला या म्हणून बोलवलं का काय सगळ्यांना?
कावळा कुठे येतो, कुठे येतो?
छू, ते रोज आपलेच आहे रानातलं. कमेंट करा प्लीज, जे पण कोणी लाईव्हला सपोर्ट करत आहात.
जरा पाणी ओतल्यावर त्यांना जीव आला बघ.
इकडं आणि तिकडे न्यायचं पाहिजे.
कसं आता नेऊया.
हम्म.
मी काय म्हणतो, ते हे सगळं मरू दे, पण ते जगू दे. उद्या भविष्यात त्यांनी विकलं केलं तरी आपण रस्त्याने जरी चाललो तरी त्याची जांभळं खाल्ली तरी म्हणू शकतो त्याला पाणी आपण पाजलंय.
मग त्याला वाट
आणि एखादी बाई तर वेगळं मालकीण जरी असली तरी तिला म्हणू शकतो, जेव्हा आम्ही इथं राहायला होतो ना तेव्हा ह्याला पाणी आम्ही पाजलंय, त्यामुळे या झाडाची आम्ही जांभूळ खाणार. I hate you, आप हमें नहीं रोक सकते हो. राजेश खन्नाची स्टाईल. आम्ही या झाडाची जांभूळ खाणार.
त्याने जर तांदूळ टाका ना, ते तांदूळ आहे.
जांभळाचा सीझनच कधी पाहिला नाही. कधी बघितलीस मालगावचे बाजारात जांभळं आले?
लहानपणी
नाही नाही, एखादी चुकून एखादं येते ते डुबटीत घेऊन, ते पण मुलगाचं महाग.
बाजारात जांभूळ.
तात्या चालवायला लागते. तात्या ह्या कलरचे शर्ट लय वापरायचे.
स्काय कलर
खाली ये ये ये,
बोलत होते एकमेकाला.
लय गोळा करू तुम्ही आता बघा. जोरात ओरडलं त्याच्याने गंभीर होत. ये बघ
हम्म. तांदूळ टाकते होता.
चिमणी बघ, चिमणी बघ, चिमणीकडे बघ, तिची हरकते बघायची. आवाज आला,
छान उडी मारते टुनुक टुनुक टुनुक.
आवाज आवाज आहे की नाही बेंच. ते रिप्लाय तीन वेळा दिली मला, तुला लवडा एकदा पण ऐकत बघ. बरोबर आहे.
बरोबर. काय?